न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही.
आपल्या सगळ्या जनतेने, आपल्या सगळ्या समाजांनी माझ्यावर टाकला जे प्रेम मी गावोगावी बघत आहे, तुम्ही विश्वास नाही करणार, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये जात असताना जी तुम्ही इथे आता माझं स्वागत केलं ना, त्या प्रकारे किमान 10-15 बायका ओवाळायला फटाक्याची माळ इतक्या जय्यत जोशामध्ये सगळ्यांनी माझं स्वागत केलंय की मला असं वाटत होतं की मी प्रचाराला जाते की जिंकून जाते त्या गावांमध्ये, हेच मला समजेना. अशा प्रकारचा जोश मी बघितला. वंचित बहुजन आघाडीची अधिकृत उमेदवार म्हणून जी संधी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला एकटीला नाही दिलेली आहे, ही संधी आपल्या सगळ्यांना दिलेली संधी आहे आणि ही संधी आपण या संधीचं सोनं नक्कीच करणार आहोत हा विश्वास मला आहे. खूप कमी वेळ आपल्याला प्रचाराला मिळाला, अवघे 10-12 दिवस मला मिळाले. या 10-12 दिवसामध्ये जी जादू केली आपण की त्या प्रेशर कुकरचे चटके समोरच्या सगळ्यांना बसायला लागले आणि म्हणून शिट्ट्या वाजतायत. आणि शिट्ट्या कशा वाजतायत? कधी माझ्या दगड फेकतात, कधी माझे पोस्टर फाडतात. इतका घाबरायची गरज काय? तुमच्या अर्ध्या वयाची मुलगी आहे, पण सगळा समाज, जेव्हा मी म्हणते मी एक समाज बोलत नाहीये, माझ्या मागे उभा असलेला प्रत्येक समाज बांधव, तो मराठा समाज बांधव असो, तो मुस्लिम समाज बांधव असो, तो आदिवासी समाज बांधव असो, ओबीसी असो, हे सगळे समाज बांधव जे माझ्या मागे उभे आहेत तीच आपली खरी शक्ती आहे. अनेक पावड्या उठवल्या गेल्या, खूप बदनामी केली. मी कधी अपेक्षा नव्हती केली की दादासाहेबांची नात मी आहे, बाबूजींची मी मुलगी आहे, माझ्यावर ह्या प्रकारचे आरोप करतील. यांनी उभं केलं, त्यांनी उभं केलं, मतं खायला उभं केलं. मतं खायला आम्ही काय बकासूर दिसतो तुम्हाला? म्हणजे आमच्या काही इच्छा आकांक्षा असू नये, आम्हाला काही स्वप्न असू नये का? आम्हाला स्वप्न बघायचाही अधिकार नाही, हे तरी तुम्ही सांगा. बी टीम म्हणून हिणवतात. मी दोनदा म्हटले, पुन्हा एकदा म्हणणार, आम्ही आहोत बी टीम, आम्ही बाळासाहेब आंबेडकरांची आणि बाबासाहेब आंबेडकरांची टीम आहोत, म्हणून आम्ही बी टीम आहोत. हे जे बी टीमचं फालतूगिरी आहे ना, आता बंद करा आणि नवीन काहीतरी जुमला, जसं आता ते शहा मोदी जुमला देतात, आता हे महाविकास आघाडीवाले पण जुमले द्यायला लागले बी टीमचे. हे सगळं होताना आहे. तुम्हाला दिसतंय की तुमची हार आता निश्चित आहे, म्हणून दुसऱ्यांवर आरोप करून त्यांना कमकुवत करण्याचा हा अगदी प्रयत्न आहे. त्या प्रयत्नांना बळी पडणारी तुमची उत्कर्षा बिलकुल नाही. आम्ही ताकदीने लढतोय.
जे तुम्ही 10 महिने फिरून करू शकले नाही, या पोरींनी 10-15 दिवस फिरून केलंय आणि ते सगळं झालंय ते फक्त तुमच्या सगळ्यांच्या साथीमुळे आणि प्रेमामुळे. आहेत ना अधुरी स्वप्न आमच्या सगळ्यांची आहेत. तालुक्याने स्वप्न बघितलं की दादासाहेब रुपवतेंना कधीतरी खासदारकी मिळावी. ज्या दादासाहेबांमुळे हा तालुका खऱ्या अर्थाने अकोला तालुका उभा राहिला, त्या अगस्ती सहकारी सहकार कारखाना असो, साखर कारखाना असो, आपली अगस्ती तालुका एज्युकेशन सोसायटी असो, निळवंडे धरण असो. आज मी स्पष्टपणे बोलते, थोडंसं खूप लोक घेतात क्रेडिट, नक्कीच घ्या, काम सगळ्यांनी निळवंडे धरणासाठी केलं, पण निळवंडे धरणाचे खरे जनक ज्यांच्या कार्यकाळामध्ये निळवंडे धरणाची जागा निश्चित झाली ते कोण होते? कोण होते? त्यांचं नाव घ्यायला का लाज वाटते आपल्याला? ज्यांनी त्या निळवंडे धरणाची जागा केली, ज्या वेळेस दादासाहेब मंत्री होते तेव्हा ते धरणाचं काम खऱ्या अर्थाने मंजुरीला आलं, त्यावेळेस त्या दादासाहेब रुपवतेंचं नाव घ्यायला या लोकांना लाज का वाटते हा प्रश्न मला विचारायचा आहे. ज्या दादासाहेब रुपवतेंमुळे ह्या बौद्ध समाजाची, मी विशेष समाज घेऊन बोलते, सगळी मतं ज्या वेळेस दादासाहेबांनी काँग्रेस पक्षाशी नातं जोडलं, ही सगळी मतं वळवण्याचं काम हे दादासाहेब रुपवतेंनी केलं, त्यांचं नाव घ्यायला लाज वाटते. आज त्यांची नात म्हणून, प्रेमानंद रुपवतेंची मुलगी म्हणून फक्त तेवढंच आहे का? मी काही काम केलं नाही का? मी या जनतेच्या मध्ये राहिली नाही का? या सगळ्या गोष्टींचं उत्तर खरं तर विरोधकांनी मला दिलं पाहिजे. मला एवढंच वाटतं की आजच्या परिस्थितीमध्ये आपल्या समोर जे विरोधक आहेत, जे दोन उमेदवार आहेत, खरं तर ते उमेदवार स्वतः लढतच नाहीयेत. एक लोणीच्या मागे लपलेले आणि दुसरे संगमनेरच्या मागे लपलेले, स्वतःच म्हणून काहीच अस्तित्व राहिलेलं नाही. आणि म्हणून मी कधीही आमच्या कुठल्याही सिनियर नेत्यांवरती टीका टिप्पणी केली नाही, मी आजही नाही करणार. माझं म्हणणं आहे की तुम्ही इलेक्शन लढताय, लोखंडे साहेब इलेक्शन लढतायत, वाकचौरे साहेब इलेक्शन लढतायत, जशी ही उत्कर्ष मैदानात उतरले, तुम्ही या उतरा मैदानात आणि तुम्ही तेव्हा बोला. पण ते न करता ह्यांची यंत्रणा वापरायची, त्यांची यंत्रणा वापरायची आणि आमच्यावर आरोप करायचे की तुमच्याकडे बी टीम कुठली, तुमच्या मागे शक्ती करी. अरे हाट, आमच्या मागे ही सगळी जनशक्ती उभी आहे. बस झालं आता, आता नाही ऐकून घेणार. ही उत्कर्ष आज 30 दिवस झाले, एक महिना झाला, 7 वर्षाच्या पोराचं तोंड बघितलं नाहीये. जे बघितलं ते फक्त व्हिडिओ कॉल मध्ये. आम्ही पैसे खाऊन घरी बसणारे लोक नाहीत. आमच्या कष्टाने आम्ही उतरलो या लढाईमध्ये आणि जिंकण्यासाठी उतरलोय. कुठल्याही लढाईमध्ये हरण्यासाठी कोणी उतरत नाही. या सगळ्या मतदारसंघाच्या सगळ्या प्रश्नांवरती हे दोघंही बोलायला तयार नाही. आम्ही ह्याव केला आणि त्याव केलं, फक्त सभा मंडप आणि हायमास लॅम्प लटकवणं हे जर खासदारांचं काम असेल तर तुम्ही खासदार नाही, फक्त दारच आहात आणि ओसाडदार होणार आहे काही दिवसांनी. गावोगावी जाऊन बघा काय परिस्थिती आहे, लाजा वाटलं पाहिजे त्यांना. एका ठिकाणी रस्ता नाही, दुसऱ्या ठिकाणी पाणी नाही, विजेचा पत्ता नाही. अकोल्याच्या वरच्या भागात गेलं तर तुम्हाला नेटवर्क मिळणार नाही. छोटे छोटे मुद्दे नाही, मोठे मुद्दे आहेत हे, पण ह्याच्यावरती बोलत नाही. तिकडच्या आमदारांच्या जीवावरती जर तुम्हाला खासदार बनायचं असेल तर काय तुमचं कर्तृत्व आहे हे मला आता विचारायला आवडेल. आणि हे सगळं करत असताना मग एखादी मुलगी पुढे जाते, ही मनुस्मृतीची मनुवादी प्रवृत्ती आहे की ही मुलगी पुढे चालली, ही बाई काहीतरी करू पाहते, तर तिच्यावरती दगड भिरकवतात, घाबरवायचा प्रयत्न करतात. अरे आम्ही सावित्रीच्या लेकी आहे, जिजाऊच्या लेकी आहे, रमाईच्या लेकी आहे, आम्ही नाही घाबरत. ही नारी त्या दोघांवर भारी पडणार आहे हे त्यांच्या लक्षात आलंय आणि म्हणून हे सगळं कटकारस्थान चाललंय. पण आम्ही मुद्दा सोडणार नाही. मी माझ्या आधीच्या सभेमध्ये उत्कर्ष पत्र नावाने माझा अजेंडा दिलाय की मी 5 वर्ष जर खासदार झाले तर या मतदारसंघासाठी, या मतदारसंघाच्या लोकांसाठी मी काय करू शकते. मी लिहिलंय ना, ब्लॅक अँड व्हाईट मध्ये दिलंय सगळ्यांना, तुमच्यापर्यंत मी पत्र करेल. शेतीचा विषय असो, युवकांचा विषय असो, शिक्षणाचा विषय असो, महिलांचा असो, पायाभूत सुविधांचा असो, आपण काय करू शकतो याच्याबद्दल मी लिहिलंय. पण समोरचे फक्त काय चर्चा करतात की ह्यांनी किती खोके खाल्ले आणि यांनी किती तुपाचे डबे चोरले. त्याच्या पलीकडे कुठेही हे इलेक्शन जाताना मला दिसत नाही. आणि आता ही शेवटची लढाई जी आहे ही उद्याची आणि परवाची लढाई आहे. आज रात्री खूप जण येतील पाकिटं घेऊन आणि येणार ना, त्यांना सगळ्यांना म्हणायचं गेट आउट, आता बस झालं, आता आम्ही तुमचं ऐकणार नाही. दरवर्षी दर इलेक्शनला तुमचं ऐकतो, आता या वेळेस तुम्ही आमचं ऐकायचं आणि आमचा माणूस तुम्ही निवडून द्यायचा आहे हे आपण अधिकाराने सांगितलं पाहिजे, सगळ्या पुढाकारांना ठणकावून सांगितलं पाहिजे. आणि हे उगाच नाही मागत आहे, आम्ही 15 वर्ष काम केलंय, 15 वर्ष वाट बघितली संधीसाठी, संधी दिली नाही तर माणसाने काय करायचं? 24, 25, 25, 29च्या इलेक्शन मध्ये आता रिझर्वेशन उठून जाईल, मग आम्हाला संधी देणार आहात का ओपन मतदारसंघामधून? हा तरी प्रश्नाचं उत्तर द्या. मग जरी बंडखोरी केली असेल तर काहीतरी वैचारिक बांधिलकी म्हणून केलेली आहे. आम्ही संविधानाने मार्गाने जाणारे लोक आहोत, आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाने जाणारे लोक आहोत, आम्ही कुठेही दगाफटका करणार नाही ही शाश्वती देते. त्यांनी पण द्यावी शाश्वती. जे म्हणतात की संविधान वाचवण्यासाठी आम्ही या लढाईत आहोत, त्यांनी द्यावी ना शाश्वती की महाविकास आघाडीचे खासदार निवडून आल्यानंतर पहिली संधी मिळता मोदींच्या मांडीवर जाऊन बसणार नाही, ही शाश्वती द्यावी त्यांनी मला. देऊ शकतात का? पाच वेळा पक्ष बदलून गेले, 6 वेळा बदलला काय फरक पडतो? जर ही भूमिका असेल तर का आपण त्यांच्या मागे जावं? आपल्याला पंतप्रधान बनवायचं म्हणून तुम्ही लोखंडे साहेबांना मतदान द्या. अरे साधा एखादं सोयरीक जुळवताना आपण नवरदेव बघतो, आपण नवऱ्याचा बाप म्हणून मुलगी देत नाही, एवढी साधी समज जर आपल्याला असेल तर मतदार राजाला मूर्ख बनवण्याचं काम आता या सगळ्यांनी बंद करावं.
माझं ठणकावून यांना म्हणणं आहे, हो आम्ही केली बंडखोरी, आम्ही आहोत उभे. हे सगळे तुम्ही बघा वंचित आघाडीचे सगळे, तुम्हाला एक पण मोठा कारखाना नेता दिसणार नाही, कोणाची शिक्षण संस्था नाही, कोणाची कुठलीही अशी अर्थव्यवस्था नाही. हे सगळे उभे आहेत ते फक्त आणि फक्त कार्यकर्ते म्हणून उभे आहेत. आणि हा जो समाजाने इथे इकट्ठा झालाय, काय संख्या आहे, फक्त रात्री एक मेसेज टाकलाय सगळ्यांना, अर्ध्या रात्रीतून एवढी लोक जमतात. आणि 2 दिवस असलं तर अख्खा अकोले आम्ही जाम केलं असतं, एवढी ताकद आम्ही ठेवतो आता. आणि ही ताकद आपल्याला वाढवायची आहे येत्या 13 तारखेला. आपली निशाणी काय आहे? कितव्या नंबरला आहे? सकाळी 7 वाजता उठून सर्व पहिलं काम काय करणार आहोत? मतदानाला जाणार आहोत. त्याशिवाय घरच्या कुठल्याही माय माऊलींनी दुसऱ्या कुठल्याला चाय बनवून द्यायची नाही. त्यांना म्हणायचं आधी मतदान करा मग चहा देणार, म्हणणार की नाही? आणि आपल्या सोबत लक्षात ठेवा, आपल्या सोबत फक्त 4 मतं आपल्याला अधिक मिळवायचे. किती? 1 प्लस होणार की नाही? सोपं आहे, करणार ना? तुम्ही जर माझं नाव बघितलं तर मी माझं जे सगळं इलेक्शनचं काम होतं त्याच्यामध्ये माझं पूर्ण नाव दिलंय, उत्कर्षा प्रेमानंद रुपवते. मला हे नाव संसदेत गेलेलं बघायचंय. प्रेमानंद रुपवते हे नाव मला संसदेत गेलेलं बघायचंय. खूप कष्ट केले त्यांनी, खूप संधी होती, पक्ष सोडून शिवसेनेत जाण्याची संधी होती, ती संधी नाकारली, कारण त्यांना त्यांच्या तत्वाशी तडजोड करायची नव्हती. आणि आज जेव्हा आम्ही आमच्या तत्वांशी तडजोड नाही केलेली आहे, आम्ही बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहोत आणि संघटने संविधानाच्याच मार्गाने जात आहोत, तेव्हा ही मुलगी तिच्या बापाचं ते अधुरं स्वप्न पूर्ण करणार आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने करणार आहे. एक प्रसंग फक्त मी सांगते आणि थांबणार आहे इथे. 2019 मध्ये, 2018 मध्ये जेव्हा बाबूजी, आपल्या सगळ्यांचे बाबूजी, आपण सगळे त्यांना खूप प्रेम करतो. मी जे काही प्रेम आज अनुभवते, मी खरं सांगते, हे माझ्या आई वडिलांनी, माझ्या आजोबांनी, मधुकरराव चौधरी असो, दादासाहेब रुपवते असो, ह्या सगळ्यांनी केलेलं काम जे आहे ते त्यांनी पेरलेलं जे आहे ते मला आज प्रेम स्वरूपात मिळत आहे. 2018 मध्ये जेव्हा बाबूजी 3 तारखेला, 3 ऑगस्टला, मला अजून आठवतं, आम्ही लोकसभेची तयारी पुन्हा करायला सुरुवात केली होती आणि 3 ऑगस्टला मी संगमनेरला होते, बाबूजी मुंबईला होते, तब्येत बिघडलेली होती. त्यांचा मला दुपारी फोन आला की तू कुठे आहेस? मी म्हटलं मी आज राहत्याला आहे, उद्या येते मुंबईला. आणि ते म्हटले दिल्लीच्या अपॉइंटमेंटचं काय झालं? एवढ्या आजारपणामध्ये पण त्यांना हे आठवत होतं की मी राहुल गांधींची अपॉइंटमेंट मागितली होती, कारण मी तिकिटासाठी लढत होते. मी म्हटलं आज दुपारपर्यंत कळेल. त्यांनी फोन ठेवला, तेवढ्यात मला 5 मिनिटात दिल्लीचा फोन आला की तुमची अपॉइंटमेंट 8 ऑगस्टची फिक्स झाली. कोणाशी? राहुल गांधींची. मी हा कधीच कोणालाही किस्सा सांगितलेला नाही, आज मी मन मोकळं करते. मी बाबूजींना लगेच फोन केला, ते म्हणाले काय झालं? मी म्हटलं आता फोन आलाय, 8 ऑगस्ट की आपल्याला तारीख मिळाली आहे, मला दिल्लीला जावं लागेल. ते म्हणाले उद्या ये, आपण बसून ठरवू शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी आपण कशी निवडणूक लढवू शकतो आणि जिंकू शकतो हे आपण मुद्देसूद राहुल गांधींना पटवून देऊ, तू उद्या ये. हे माझ्या बापाचे शेवटचे शब्द माझ्या कानात आले. 4 तारखेला आम्ही इथेच होतो, निरोप आला की तब्येत बिघडली आणि मी मुंबईला पोहोचेपर्यंत ते गेले. शेवटचे शब्द होते की ही लोकसभा आपण कशी जिंकू शकतो हे राहुल गांधींना आपण पटवून देऊ. मी कधीच आधी बोललेले नाही, पण आज राहत नाही. आणि हे माझ्या बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही मुलगी मरेपर्यंत लढणार आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने आपण ही लढाई जिंकणार आहोत एवढंच मी सांगते. तुमच्या सगळ्या सुखदुःखात असलेल्या सगळ्या प्रश्नांवर, अकोले तालुक्यांचे तर वेगळे प्रश्न आहेत, खूप प्रश्न आहेत, त्या सगळ्यांवर काम करण्याची संधी आपण मागत आहोत आणि ती संधी या रूपाने आपल्याला मिळेल एवढीच अपेक्षा करते. आपण सगळे इथे जमलात, फक्त एका फोनच्या ह्याच्यावरती जमलात, त्याच्याबद्दलही मी आभार मानते. हे माझ्या 7 वर्षाच्या मुलाने ग्रीटिंग कार्ड पाठवले, ऑल the best mamma. हे सगळे लोक माझ्या लढाईत माझ्या सोबत आहेत. तुम्ही माझं कुटुंब आहात, अकोले तालुका माझं कुटुंब आहे आणि अकोला तालुक्याच्या ह्या भूमिकन्येला हा तालुका निराश करणार नाही ही अपेक्षा बाळगते मनामध्ये. आणि उद्याच्या या ताकदी लढाईमध्ये ताकदीने पुन्हा उतरण्यासाठी 13 तारखेची आपली शेवटची लढाई आपल्याला अगदी ताकदीने आणि एकजुटीने लढायची आहे एवढे आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.